राज्यातील soyabean उत्पादक शेतकऱ्यांकडे अद्यापही लाखो क्विंटल soyabean शिल्लक आहे. नाफेडच्या वतीनं होणाऱ्या soyabean खरेदीचा आजचा शेवटचा दिवस आहे. 6 फेब्रुवारी नंतरही खरेदी सुरू राहणार असं पणन मंत्र्यांनी सांगितलंय. soyabean उत्पादक शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे गोंधळाचं वातावरण आहे. राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी soyabean खरेदी 6 फेब्रुवारी नंतर सुरू राहील असं जाहीर केलेलं होतं आणि त्यामुळे आता थोडासा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळतोय. दरम्यान तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी, पाहूयात.
आधीच लागवड खर्चाच्या तुलनेत soyabean ला असलेला अत्यल्प हमीभाव आणि या हमीभावात soyabean ची विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांनी नोंदणी केल्यानंतर देखील अद्यापपर्यंत शेतकऱ्यांचा पूर्ण soyabean हा विकला गेलेला नाही. नेमक्या काय अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत ते आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया.
असं कोणी कोणत्या सेंटरवर थोडा बारदाना जसा पश्चिम बंगालमधून येते तर बारदाण्यामध्ये तूट येते ट्रान्सपोर्टेशनमुळे, म्हणून ते तूट जाणवते.
हेक्टरी 14 क्विंटल 27 किलोचा जो शासनाचा नियम आहे तो नियम अतिशय तुटपुंजा आहे. त्याच्यामध्ये वाढ करून द्यायला पाहिजे, जेणेकरून समजा एखाद्या 3 हेक्टर कास्तकाराचा माल असेल तर 14 तरी 42 क्विंटल माल त्याचा होत आहे आणि एका दिवशी यांनी 25 क्विंटल घेण्याची मर्यादा आखली आहे, तर तो परत दुसऱ्या दिवशी माल नंबर लावून आणणे याच्यामुळे कास्तकाराला नाहक त्रास होत आहे. ह्याच धोरणाचा थोडासा दुरुस्ती करून याच्यात नवीन काहीतरी बदल करायला पाहिजे.
एकंदरीतच शेतकऱ्यांच्या soyabean ला जो भाव मिळत आहे तो लागवड खर्चाच्या तुलनेत अत्यल्प आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं तर मोडलेलंच आहे. शिवाय आता नाफेडच्या खरेदी व्यवस्थेमध्ये जो अनागोंदी कारभार सुरुवातीपासून झाला याकडे देखील प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.
Zee 24 Taas.